बघू शकता, मीडियम माल आहे, कलर मस्त आहे याला. 50-55 साईजमध्ये माल येईन हा. आणि फुल ड्राय कांदा आहे हा. काय भाव विकला?
1200 रुपये.
कुठला कांदा आहे?
रुई, निफाड तालुका.
हा पण रुई निफाडचाच माल आहे. 1200 राऊंड फिगर झाला आहे, बघू शकता. पावती आहे 1200 रुपये. या पावती. 50-55 साईजला माल येईल. बघू शकता, 2 नंबर क्वालिटी आहे. क्वालिटी थोडीशी डाऊन आहे मालाला आणि 45 साईजमध्ये माल येईल. काय भाव विकला भाऊ आज? कुठला कांदा आहे? मानूर येवल्याचा माल आहे. 980 रुपये 2 नंबर क्वालिटी गेली, बघू शकता. पावती आहे 980. गोल्टा आहे. शकता, मीडियम साईजचा माल आहे, थोडासा फिक्कट कलर माल आहे, बघू शकता. 40-45, 45 प्लसमध्ये माल आहे. काही 55 माल पण मिक्स आहे, पण सुपर माल आहे. काय भाव विकला?
1300 रुपये.
कुठला कांदा आहे?
रुई.
रुई निफाडचाच माल आहे आपण. 1300 राऊंड फिगर झाला माल. पावती आहे 1300 रुपये. ही साईज आहे मालाला. गोल्टा पण मिक्स आहे, बघू शकता. थोडा 35 साईजचा गोल्टा मिक्स आहे त्याच्यात, बघू शकता. गोल्टे आहे, कलर मस्त आहे गोल्ट्यांना. ड्राय गोल्टे आहे फुल. काय भाव विकला गोल्टा? 752 रुपये गेलं आहे गोल्टा माल, 752. ड्राय गोल्टा आहे. हा बघू शकता, मीडियम माल आहे. 45-50 साईजमध्ये माल येईल. थोडाफार 55 साईजचा पण माल मिक्स आहे, पण तो माल कमी आहे. काय भाव विकला?
1300 रुपये.
कुठला कांदा आहे?
गोंदेगाव.
निफाड. गोंदेगाव निफाडचा माल आहे. 1300 राऊंड फिगर विकलेला हा पण. पावती आहे. 1300 रुपये. फुल ड्राय कांदा आहे हा, बघू शकता. मीडियम साईजला माल आहे, 55 प्लस साईजमध्ये माल आहे, नाही सुपर माल आहे, बघू शकता. काय भाव विकला? कुठला कांदा आहे? व्हरायटी कोणती? अंबर बियाणं आहे, बघू शकता. 1521 हायेस्ट आहे. सुपर क्वालिटी माल आहे. पावती आहे 1521. बघू शकता, ही साईज मालाला, फुल ड्राय माल आहे. प्रीमियम क्वालिटी माल आहे. 1521 विकला.
1521. आपण बघू शकता, एक साईज माल आहे, 55+ साईज मध्ये कांदा आहे, बघू शकता. सुपर कलर माल आहे. काय भाव विकला भावा? कुठला कांदा आहे? पापडवाडी विंचूरचा माल आहे. 1393 रुपये गेला आहे, बघू शकता. 1396. व्हरायटी कोणती रे भाऊ ही? व्हरायटी कोणती आहे? पंचगंगा व्हरायटी माल बघू शकता. सुपर कलर आहे कांद्याला आणि माल साईज आहे थोडासा थोडासा नॉर्मल सिंगल पत्ती माल मिक्स आहे, मिक्स आहे त्याच्यात. बाकी सुपर माल आहे सगळा. 1396 रुपये. सुपर माल आहे, बघू शकता. कलर मस्त आहे मालाला. काय भाव विकला? कुठला कांदा आहे? निफाड, गोंदेगाव निफाडचा माल आहे. 1420 झाला, बघू शकता माल. पावती याची 1420. सुपर माल आहे. डबल पत्ती स्टॉकचा कांदा आहे, बघू शकता. 1420 झाला आणि स्टॉकसाठीच घेतलाय तो पण. सुपर माल 1420 रुपये. बघू शकता, मोठ्या साईजचा माल आहे. 55-60+ साईजमध्ये माल आहे. थोड्याशा तोट्या आहे मालाला, बाकी कलर सुपर आहे आणि थोडा सिंगल पत्ती माल मिक्स आहे. काय भाव विकला? कुठला कांदा आहे? सुभाषनगर निफाडचा माल आहे. 1252 झाला, बघू शकता माल. पावती 1252. सुपर माल आहे. 1252. थोडासा वल्ला माल आहे. बघू शकता, मीडियम साईजचा माल आहे. 45+ मध्ये माल आहे. 45-50 साईजचा कांदा आहे. थोडासा गोल्टा मिक्स आहे, बाकी कलर सुपर अँड ड्राय माल आहे. काय भाव विकला भावा? कुठला कांदा आहे? विठ्ठलवाडी निफाडचा माल आहे. 1003 रुपये झाला, बघू शकता. पावती हिची 1003 रुपये. द्या पाहून.
1003. 30. 3 3.
या साईजला कांदा आहे. 1003 रुपये विकला. शकता, वल्ला माल थोडासा 2 नंबर क्वालिटीमध्ये कांदा आहे. काय भाव विकला?
952.
952 रुपये झाला, बघू शकता. 2 नंबर माल, पावती आहे. 952 रुपये. गोल्टा मिक्स आहे मालामध्ये आणि थोडीशी डाऊन क्वालिटी माल आहे. सिंगल पत्ती आहे, बघू शकता. आता सुपर क्वालिटी माल आहे. कलर एकच नंबर आहे आणि फुल ड्राय कांदा बघू शकता. स्टॉकचा माल आहे. काय भाव विकला? कुठला कांदा आहे? राजापूर येवल्याचा माल आहे. 1300 रुपये राऊंड फिगर झाला माल. सुपर क्वालिटी कांदा आहे. पावती आहे 1300 रुपये. ही साईज आहे मालाला. स्टॉकसाठी चालणार माल आहे, प्रीमियम क्वालिटी. 1300 रुपये झाला. व्हरायटी कोणती?
गावरान, आपल्या घरगुती.
घरगुती बियाणं आहे. 1300 रुपये.